काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री चरणसिंगजी ठाकूर आज यांची नरखेड शहरातील बाजार चौकामध्ये जाहीर आभार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अवघ्या काही वेळातच ते या आभार सभेमध्ये येणार आहे आणि या नरखेडकरांना आभार सभेबद्दल काही मार्गदर्शन करणार आहे. आणि सर्वांचं लक्ष आज या आभार सभेमध्ये लागलेलं आहे, कारण की नरखेडकर वाट पाहत होते की साहेब केव्हा येणार केव्हा येणार, आणि शेवटी तो दिवस आला. आणि तुम्ही पाहू शकता सर्व नागरिक आमदार साहेबांची वाट या ठिकाणी केव्हापासून पाहत आहे. अगदी काही वेळातच या ठिकाणी आमदार साहेबांची हजेरी या ठिकाणी लावणार आहे. आणि बघूया आज या आभार सभेमध्ये ते काय संबोधन करतात नरखेडकरांना. अवघ्या काही वेळातच आमदार साहेब चरणसिंगजी ठाकूर या आभार सभेमध्ये उपस्थित राहणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता नागरिकांची गर्दी या ठिकाणी वाढलेली आहे. काही वेळातच या ठिकाणी त्यांची एंट्री होणार आहे. लवकरच ते या आभार सभेमध्ये उपस्थित राहणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंचावर सर्व त्यांचे लाडके कार्यकर्ते या ठिकाणी त्यांची आवर्जून वाट पाहत आहे. बघूया आजच्या या सभेमध्ये ते काय संबोधन करतात.
सभेला संबोधित करते अशी मी त्यांना विनंती करतो. प्रशांत कुलकर्णी, आमदार साहेब आलेले लवकर यांच्या या.
या ठिकाणी आमदार साहेबांची एंट्री झालेली आहे. तुम्ही पाहू शकता
सिद्ध केले की जे काही लोक केवळ जातीच्या नावावर, जात धर्म पंथाच्या नावावर जे राजकारण करतात त्यांना ही एक चपराक आहे की या विषयातून चरणभाऊ ठाकूर यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे.
नरखेड शहरामध्ये भरपूर दिवसानंतर चरणसिंगजी साहेब आलेले आहे. साहेबांची एंट्री झालेली आहे, त्यांचं या ठिकाणी जंगी स्वागत.
आपण जोरदार टाळ्यांच्या गडगडाटामध्ये त्यांच्या या ठिकाणी स्वागत करावं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.
सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी महान थोर पुरुषाच्या प्रतिमेला सर्वप्रथम माल्यार्पण करावे.
या ठिकाणी माल्यार्पणाचा कार्यक्रम सुरू होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण होत आहे.
काटोल नरखेड विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार विकास पुरुष चरणसिंगजी ठाकूर साहेब आपले सर्वांचे आभार मानण्याकरता इथे उपस्थित झालेले आहे. परिसरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की सर्वांकरता इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
माननीय आमदार विकास पुरुष चरण सिंग ठाकूर साहेब या ठिकाणी आलेले आहे आणि लवकरच आभार सभेला सुरुवात होत आहे. त्याप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेला ते माल्यार्पण करत आहात.
काटे उपस्थित झालेले आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी कृपया इथे बसावे. आहोत.
महापुरुषांच्या प्रतिमेला या ठिकाणी माल्यार्पण झालेलं आहे.
काटोल विधानसभेचे आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब यांनी कृपया आपलं मंचावर स्थान ग्रहण करावं.
लहान मुलांचे संवाद साधताना आमदार साहेब.
कृपया मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं.
थोड्याच वेळात आभार सभेला सुरुवात होत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी नागरिक आभार सभेसाठी.
सर्वप्रथम काटोल विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार यांचं स्वागत भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष व त्यांची टीम करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांकडून आमदार साहेबांचं स्वागत होत आहे. तुम्ही पाहू शकता.
संपूर्ण टीमनी काटोल विधानसभेचे आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब यांचं स्वागत करावं.
या ठिकाणी महिला सदस्य सुद्धा आमदार साहेबांचं स्वागत करत आहे. या ठिकाणी जंगी स्वागत. आज सर्व नरखेडकर या ठिकाणी आनंदात. तुम्ही पाहू शकता त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद फुललेला आहे. या ठिकाणी महिला सदस्य आमदार साहेबांचे स्वागत करताना. नरखेड शहरातील सर्व युवा कार्यकर्ते आमदार साहेबांचं स्वागत करतायत.
शरद भाऊ मदनकर, सुनील भाऊ, लीलाधर भाऊ, कोणी नावाची वाट पाहून येऊन.
तुम्ही पाहू शकता.